एकलारा गावामध्ये काल अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. बारी समाजाचे दैवत असलेल्या संत रुपलाल महाराज यांचे राष्ट्रीय स्मारक व बारी समाज आर्थिक व शैक्षणिक विकास महामंडळाची स्थापना काल झाल्याची माहिती विधानसभेमध्ये अजित पवार यांनी घोषित केल्याबरोबर बारी समाजामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आणि त्यानंतर बारी समाजातील विविध ठिकाणी अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. त्याच पद्धतीची दिवाळी ही एकलारा या गावातसुद्धा साजरी करण्यात आली. गावातील बारी समाजाचे अनेक प्रतिष्ठित नागरिक या निमित्तानं स्थानिक खोटेश्वर महाराज यांच्या मंदिरामध्ये एकत्र येऊन त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजित पवार, स्थानिक आमदार वगैरे यांचे आणि बारी समाजाचे संस्थापक अध्यक्ष रमेशचंद्र घोलप यांचे जाहीर आभार मानून या ठिकाणी आभार मानले आणि अनेकांनी आपले विचार मांडले. यामध्ये बारी समाजाच्या आगामी दिशा आणि त्या अनुषंगाने कार्यक्रम यावर सुद्धा विचार करण्यात आला. त्यानंतर रुपलाल महाराजांची भव्य अशी आरती या ठिकाणी स्थानिक खोटेश्वर महाराज मंदिरात संपन्न झाली. Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाद दातार, एकलारा.